नमस्कार शेतकरी मित्र हो, मी सुमित वानखडे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आहे टीम Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर, जिथे आपण सातत्याने शाश्वत शेती पद्धतीच्या टिप्स आणि टेक्निक्स शेतकऱ्यांना कायम देत असतो. मित्र हो, काही शेतकऱ्यांचा प्रश्न येत आहे की मायक्रोबियल कॉन्सर्शिया म्हणजे काय? म्हणजे कुठल्याही पॅकेट्सवर आपल्याला पाहायला मिळते, खास करून बायोकंट्रोल एजंट्समध्ये, की कॉन्सर्शिया हा शब्द तिथे वापरला जातो की कॉन्सर्शिया म्हणजे नेमकं काय? तर पहा मित्र हो, जेव्हा जीवाणूंचा संघ एका पॅकेट्समध्ये दिला जातो, म्हणजे त्याच्यामध्ये various types of bacterias, fungus एका पॅकेटमध्ये इन्क्लूड राहते, तेव्हा त्याला कॉन्सर्शिया म्हटलं जाते. जसं की ॲझोटोबॅक्टर पण आहे, पी एस बी पण आहे, पोटॅशची मोबिलायझिंग बॅक्टेरिया पण आहे, पण ते सर्व एका पॅकेटमध्ये आहे. तर तो काय झाला? तर तो कॉन्सर्शिया झाला. त्याच पद्धतीने मित्र हो, पहा की कॉन्सर्शिया बेस्ड प्रॉडक्ट जे असतात त्याच्यामध्ये आपल्याला आपला उत्पादन खर्च कमी करण्याची स्ट्रेंथ राहते. कारण आता डेक्स्ट्रॉस बेस जेही फॉर्म्युलेशन येत आहे, जे कॉन्सर्शिया बेस येत आहे, त्याच्यामध्ये विविध स्ट्रेन एका प्रॉडक्टमध्ये दिले जाते आणि मल्टिपल ॲक्शन त्या स्ट्रेननी केली जाते. जसे की एका पॅकेटमध्ये जेही वेगवेगळे बॅक्टेरिया आणि फंगस आहे ते सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचंसुद्धा काम करते, एखाद्या रोगावर अटॅक करण्याचंसुद्धा काम करते आणि बुरशीजन्य रोगाच्या विरोधात लढण्याचंसुद्धा ते काम करते. मित्र हो, मला तुम्हाला दोन प्रोडक्ट इथे सांगायला आवडेल, ज्याच्यामध्ये फिशपा बायोजेनिक्सचं एक प्रोडक्ट आहे रूट हेल्थ, दुसरं प्रोडक्ट आहे एस्कॉर्ट. मित्र हो, एस्कॉर्ट या प्रोडक्टमध्ये बघा कॉन्सर्शिया आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बेनिफिशियल मायक्रोब्स इन्क्लूड केलेले आहे. ते म्हणजे पहा काय काय आहे त्याच्यामध्ये, तर तिथे बॅसिलस सबटिलिसचे पाच स्ट्रेन आहे. त्याच्यामध्ये Bacillus S P P, Bacillus coagulans, त्याच्यानंतर मायलोली क्युफॅन्स आणि पॉलीमायक्रा हे सर्व बॅसिलसचे विविध स्ट्रेन आहे. तसंच त्याच्यामध्ये ॲम्पिलोमायसिससुद्धा दिलेलं आहे आणि सुडोमोनस फ्लुरसन्स आणि ट्रायकोडर्माची व्हिरिडी आणि हर्झेनियम हा सुद्धा स्ट्रेन या प्रोडक्टमध्ये दिलेला आहे. हे एस्कॉर्ट हे प्रोडक्ट आहे मित्र हो, हे उत्तम रीतीने बुरशीजन्य रोगावर इफेक्टिव्ह काम करते आणि तुम्ही याचा फॉलियर स्प्रेमध्ये सुद्धा वापर करू शकता आणि जमिनीमध्ये सुद्धा वापर करू शकता. त्याचप्रमाणे पहा इथे आपण रूट हेल्थ हे एक प्रोडक्ट समजून घेऊया. रूट हेल्थ हे प्रोडक्ट खास करून जमिनीसाठी दिलेलं आहे. सॉईल बॉर्न डिसिजेस जे आपल्याला उद्भवतात त्याच्यासाठी खास करून रूट हेल्थ हे प्रोडक्ट डिझाईन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये मेटारायझिम ॲनिसोप्ली आणि बिव्हेरिया बॅसियाना सारखे फंगल याच्यामध्ये दिलेले आहे, जे जमिनीमधून इफेक्टिव्ह रोल प्ले करतात. त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये व्हॅस्क्युलर ॲबॅस्क्युलर मायकोरायझा हा घटकसुद्धा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये पॅसिलोमायसिस लिलासिनस म्हणजे जो नेमॅटोडच्या अगेन्स्ट काम करतो तो घटकसुद्धा इथे दिलेला आहे, जेणेकरून जमिनीमधून येणारा कुठलाही सॉईल बॉर्न डिसीज असला तर त्याच्यावर तो फार इफेक्टिव्ह असा काम करेल. त्याच प्रोडक्टमध्ये सुडोमोनास फ्लुरोसन्स आणि बॅसिलस प्युमिलस हे सुद्धा स्ट्रेन या रूट हेल्थ या प्रोडक्टमध्ये दिले आहे. म्हणजे हा प्रोडक्ट जमिनीमधून येणाऱ्या सॉईल बॉर्न डिसीजसाठी परफेक्ट काम करेल. तर मित्र हो, हे राहते कॉन्सर्शिया बेस्ड प्रोडक्ट, ज्याचा मदतीने आपण कमी खर्चामध्ये, कमी पॅकेटमध्ये, कमी पॅकेटच्या साईजमध्ये जास्त इफेक्टिव्ह काम आपण करू शकतो. तर हा फरक आहे मित्र हो कॉन्सर्शिया बेस्ड प्रोडक्टचा. तर कॉन्सर्शिया बेस्ड प्रॉडक्ट जे डेक्स्ट्रोज बेस्ड फॉर्म्युलेशनचे आहे त्याचा वापर आपण अधिकाधिक वाढवू शकतो, वापरू शकतो आणि आपल्या शेतीमध्ये शाश्वतता आणू शकतो. धन्यवाद.